नमस्कार, शुभ सकाळ. आज गेलो आम्ही रानामध्ये पेरणी करायला. खूप दिवस पाऊस पडत होता, त्याच्यामुळे शेतामध्ये खूप पाणी होते, तर पेरण्यासारखं जमीन नव्हती. म्हणून 3-4 दिवस झाला पाऊस उघडला आहे, म्हणून आम्ही आलो होतो शेतात पेरणी करण्यासाठी. तर सगळीकडे पाऊस पडत असल्यामुळे खूप छान वातावरण तयार झालं होतं. डोंगरसुद्धा हिरवाईने नटलेले होते. सगळीकडं हिरवगार परिसर होता. क्लायमेटसुद्धा म्हणजे वातावरणसुद्धा इतकं छान, मनाला प्रसन्न करणारं असं वातावरण होतं. आणि त्यामध्येच आम्ही आज पेरणी केली. थोडा थोडा पाऊस येत होता, पण काही हरकत नव्हती, तरी आम्ही पेरून घेतलं. तर हे निसर्गाचं सौंदर्य खूप छान, मनाला भावणारं असं होतं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या पेरण्या झाल्यात का तेही कमेंटमध्ये नक्की सांगा.